वादळी वाऱ्यामुळे विजांच्या कडकडाटासह पाऊस होतोय, तर कळमनुरी वसमतमधील केळी बागांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी करण्यात येते. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी आणि वसमत तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे कशाबशा राहिलेल्या केळी पिकांचं सुद्धा नुकसान झालंय. वसमत तालुक्यातील कुरुंदा गिरगाव ते भागातील केळीच्या बागा वादळी वाऱ्यामुळे जमीनदोस्त झाल्यात. कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव, डोंगरकडा, रेडगाव परिसरातील केळीच्या बागा अक्षरशः कोलमडून गेल्या.
दादा, तुम्ही मला सांगा की आपल्या शेतामध्ये जे आहे ते केळीचे किती बाग होता आणि किती एकंदरीत खर्च आला होता, किती नुकसान झाली?
माझ्या शेतामध्ये जवळपास 4000 असे 3 टप्पे होते. जवळपास 12,000 केळी होती, त्याच्यापैकी 9,000-9,500 केळीचं नुकसान झालेले. हे केळी लावगणीला याला त्याला आम्ही बँकेतून कर्ज घेतलेले आणि ते कर्ज फेडायचं सोडून
आपण पाहिले की या ठिकाणी शेतकरी राजा जो आहे तो तळहाताच्या फोडासारखं जपलेलं हे जे पीक आहे आज निसर्गाच्या लहरीपणाने हिरावून घेतलेलं आहे. शेतकरी राजा या ठिकाणी रडताना देखील या ठिकाणी दिसत आहे आणि प्रशासनानं तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील या परिसरातील शेतकरी करत आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, बागलपारडी, हिंगोली. काल हिंगोली जिल्ह्याभरामध्ये सायंकाळच्या सुमारामध्ये वादळी वारा आणि जोराचा पाऊस आला आणि याच पावसामध्ये जे आहे ते संपूर्ण शेतकऱ्यांच्या केळी बागा जे आहेत ते जमीनदोस्त झालेल्या आहेत. हातातोंडाशी आलेला घास जो आहे ते शेतकऱ्यांचा निसर्गाच्या लहरीपणाने हिरावून घेतलेला आहे. अतिशय म्हणजे शेतकऱ्यांचे या ठिकाणी वेदना आहेत आणि त्या काय आहेत त्या आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. दादा, आपलं काय नाव आहे आणि किती शेतीचे नुकसान झालेली आहे, किती बाग होती तुमची, काय सांगा?
जवळपास असे 3 टप्प्यामध्ये केळी आहेत, म्हणजे 3 प्लॉट आहेत आणि आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीने जवळपास 12,000 केळी आहेत, त्याच्यातल्या जवळपास 9,000 केळी पडलेत.
किती खर्च आला असेल साधारणतः आणि काय नुकसान झाली, काय मागणी आहे प्रशासन?
प्रशासनाला आमची एक मागणी आहे की आमच्या नुकसानीची पाहणी करून त्यांनी आम्हाला मदत करावी. प्रत्येक एका झाडामागे मिनिमम 100 रुपये खर्च येते, 100 रुपये खर्च येते. आणि एक माझ्याकडे 2000 केळी येतात, 2000 केळी येतात, माझे 2 लाख रुपये आज याच्यात गेले, मशागती वगैरे सोडूनच. पुन्हा पुढची अजूनही रानं नीट करायला अजून याला 1-1 लाख रुपये खर्च येते आणि मिनिमम एवढा तरी आम्हाला खर्च द्यायला पाहिजे शासनाने.
आपली काय मागणी आहे?
मागणी जवळपास झालेलं नुकसान समजा शेतकऱ्याला दिलं तर समजा शेतकरी जगल समजा जवळपास, कारण पुढे असं जर हे असं वारंवार जवळपास 3 वर्षापूर्वी आमचं असंच नुकसान झालेलं होतं, तर त्याची पण जी मदत मिळाली फार तुटपुंजी मिळाली होती. तर यावर्षी पण असंच जर उगाच थोडीफार मिळाली तर पुढे जवळपास क्षेत्र आमच्याकडे कमी होऊन जाईल किंवा शेतकरी केळीकडे थोडं हे होणार नाही.
तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं हे जे पीक आहे आज निसर्गाच्या लहरीपणाने हिरावून घेतलेलं आहे. शेतकरी राजा या ठिकाणी रडताना देखील या ठिकाणी दिसत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, बागलपारडी, हिंगोली.